आवाज येत असेल तर मला सांगा. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे आता जवळपास लाईव्ह लेक्चरमध्ये कोणकोणते भाग आहेत हे सांगण्यासाठी मी तुम्हाला इथे मी माझ्या चॅनलवर जाऊन दाखवत आहे. याचा तुम्ही सराव करू शकता. लाईव्ह लेक्चरमध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला इथे यावर्षीचे सगळे काही लाईव्ह क्लास तुम्हाला पाहायला मिळतील. समय वादनम, त्याच्यानंतर संख्या एक ते शंभर, अद्य कृषकः पृथुवैन्य याचं लाईव्ह लेक्चर, त्याच्यानंतर अद्य कृषकः पृथुवैन्य भाषा अभ्यास, त्याच्यानंतर पुनस्मरणम जो अभ्यास आहे तुमचा तो इथे पाहायला मिळेल. त्याच्यानंतर आपण जर समजा पुनस्मरणमचा पुढचा भाग इथे पण पाहायला मिळतो. पेज क्रमांक सहा सात आठ दोन लेक्चर मी इथे घेतले होते. त्याच्यानंतर व्यसने मित्र परीक्षा मराठी भाषांतर, त्याचबरोबर इकडे जर आपण गेलो तर आपल्याला इथे पाहायला मिळतं मित्रपरीक्षा भाषा अभ्यास, त्याच्यानंतर भाषांतर दोन वे दोन लाईव्ह लेक्चरमध्ये एक सत्तावीस मिनिटाचं एक सव्वीस मिनिटाचं. त्याच्यानंतर सुक्तिसुधा मराठीत भाषांतर, तर याच्यावरचं सुक्तिसुधामधलं महत्त्वाचं आपलं राहिलं आहे म्हणजे भाषा अभ्यास. त्याच्यानंतर भगवत शब्द सुरू केला मी आता या दहा दिवसापूर्वी. त्याच्यानंतर आठव्या दिवशी शशीन आणि भावीन. त्याच्यानंतर आपण शब्द पाहिले होते इथे जन्मन आत्मन ही शब्द पाहिली. त्याच्यानंतर राजन आणि आत्मन शब्द पाहिली, जन्मन आणि नामन शब्द पाहिली. आपण वाच चकारांत स्त्रीलिंगी दिश आणि हे शब्द पाहिली. आणि आज आपलं लाईव्ह जे आहे ते आहे अमूल्य कमलम या पाठावर आधारित. विद्यार्थी मित्रांनो, आपण खरं जर बघितलं तर इथे आपल्याला सर्व काही लेक्चर्स पाहायला मिळतात आणि ते आपण इथे पाहत सुद्धा आहोत. आता थोडा कॅमेरा सरकला आहे. यामध्ये आपण महत्त्वाचं म्हणजे जे काही भाग आहेत ते आपण इथे आता पूर्णपणे करूयात, पूर्ण घेऊयात. आज आपला जो भाग आहे तो म्हणजे अमूल्य कमलम या पाठाबद्दलचीच माहिती आपण या लेक्चरमध्ये घेत आहोत. चतुर्थः पाठः अमूल्य कमलम हा इथे आपण घेऊया.
चतुर्थः पाठः अमूल्य कमलम धनात महत्तरं किम किम विद्यते. आपण धन देण्याच्या पद्धतीत कोणकोणते मोठमोठे धन असू शकतात? आपण धन दान करतो, मग कोणतं धन असू शकतं की जे सर्वात मोठं आहे, त्या धनाबद्दलची माहिती आपण सांगू शकता. त्याच्यानंतर जे आपण धन दान करतो ते खूप महत्त्वाचं असतं. त्यातलं एक महत्त्वाचं म्हणजे आपण दान या शब्दामध्येच आपल्याला पाहायला मिळतं. मग कन्यादान असेल, मतदान असेल, देहदान असेल, नेत्रदान असेल, रक्तदान असेल, ही सुद्धा दान आहेत, ही सुद्धा महत्त्वाची आहेत. त्याच्यानंतर गौतम बुद्धाविषयी तुम्ही कोणकोणत्या कथा ऐकलेल्या आहेत, जर ऐकल्या असतील तर त्या पण तुम्ही तुमच्या वर्गमित्राला शेअर करा. गौतम बुद्ध विषये यूयम काह कथाह जाणीत, तुम्ही त्यांच्याबद्दल कोणकोणत्या कथा ऐकलेल्या आहेत त्यापैकीच एक कथा इथे आपल्याला पाहायला मिळते, जी त्या कमळाच्या फुलाची किंमत खूप मोठी आहे असं आपल्याला इथे पाहायला मिळतं. भारत देशः श्रेष्ठाणां तत्त्वचिंतकानां देशः इति सर्वे जानन्ति. भारत देश हा श्रेष्ठ तत्त्वचिंतकांचा देश आहे हे सर्वजण जाणता. तेषु अन्यतमः गौतम बुद्धः, त्यामध्येच महत्त्वाचे असलेले गौतम बुद्ध आपल्याला पाहायला मिळतात. मायादेव्याः सिद्धोधनस्य च पुत्र सिद्धार्थः, मायादेवी सिद्धोधनाचा मुलगा सिद्धार्थ तपसा गौतम बुद्ध बभूव, तपश्चर्याने गौतम बुद्ध झाले. बुद्ध धर्मस्य प्रवर्तको अयम, बुद्ध धर्माचा प्रवर्तक म्हणून आणि शांती संदेशम सर्वत्र प्रप्रसारः, गौतम बुद्धांनी बुद्ध धर्माचा एक प्रवर्तक म्हणून किंवा स्थापक म्हणून त्याचबरोबर जगाला शांतीचा मार्ग देण्याचं काम आपल्याला पाहायला मिळतं आणि त्या सगळ्यांचा संदेशसुद्धा पूर्णपणे लोकांना सांगितलेला आहे. तस्य जीवने घटिताः एषाः घट घटना, त्यांच्या जीवनात घडलेली एक महत्त्वाची घटना या कथा माध्यमातून मी तुमच्यासमोर ठेवत आहे. चला पाहूया प्रत्यक्ष पाठ. यात काही महत्त्वाचे शब्द जे आलेले आहेत ते शब्द तुम्ही <clears throat> आता चालवलेले जे काही संस्कृतचे शब्द आहेत त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील, ते मी लाल रंगामध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असीत सुदासो नाम कश्चित उद्यानपालः. असित म्हणजे होता, सुदास नावाचा कोणी एक उद्यानपाल म्हणजे माळी आपल्याला पाहायला मिळतो किंवा माळी होता. तस्य तडागे कदाचित त्याच्या सरोवरात किंवा त्याच्या तळ्यात कदाचित सत्यपि शिशिर ऋतुमेकम पद्मम व्यकसत. त्याच्या तळ्यामध्ये असेच एकदा शिशिर ऋतूमध्ये एक कमळ फुलले. व्यकसतचा अर्थ होतो फुलले. आता एक लक्षात घ्या, शिशिर ऋतू केव्हा येतो हे आपण ध्यानात ठेवा. आणि मला वाटतं त्यावेळेस थंडीची चाहूल सुरू होते आणि थंडीच्या चाहूल सुरू होत असतानाच त्याच्या तळ्यामध्ये शक्यतो कमळाची फुलं ही पावसाळ्याच्या सुरुवातीला अगोदर फुलताना आपल्याला पाहायला मिळतात. थंडीत सहसा कमळाची फुलं कमी फुललेली पाहायला मिळतात. योमनी व, आताच आपण शब्द येऊन गेला. योमनी वचा अर्थ होतो आकाशात, योमन शब्दापासून बदलेलं रूप. योमनी व बालसूर्यबिंबम, जसे ते कमळाचे फूल आकाशातील लहान सूर्याप्रमाणे म्हणजे उगवत्या सूर्याप्रमाणे दिसत होते. सो चिंतयत, स अधिक अचिंतयत, त्याने विचार केला. कोणी विचार केला? सुदास नावाच्या माळ्याने विचार केला. अहो महिमा पर आत्मनमः. अहो, अहो म्हणजे आहा, किती महिमा, महिमा म्हणजे कुणाची? त्या भगवान देवाची की काय महिमा आहे, किंवा या एवढ्या मोठ्या या याच्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये या परम, परमचा अर्थ होतो मोठं, आत्मनम म्हणजे मोठ्या मनाच्या या थंडीच्या दिवसामध्ये किती विलक्षण, किती छान असं फूल आपल्याला पाहायला मिळते. एतदृशे काले अतिशीते विभूषितो मे तडाग. एवढ्या मोठ्या एत एता दृशे या अशा प्रकारे काले अतिशीते, अतिशीत म्हणजे अत्यंत थंडीच्या या दिवसामध्ये, विभूषितो म्हणजे फुललेले, मे तडागह म्हणजे माझे तळे, एतस्य सरसिजस्य विकसेन या कमळाच्या फुलण्यामुळे माझे तळे मला शोभून दिसत आहे. एतत् सरसिजम विक्रया अहम विपुलम धनम प्राप्नुयाम. हे कमळाचे फूल मी विक्रया अहम मी विक्री करून भरपूर असे धन प्राप्त करेल असा त्याने विचार केला होता. कोणी? माळ्याने. इति स संचित्य असा विचार करून, स तद विक्रेतुम असा विचार करून ते तू विकण्यासाठी राजसदनः पुरतः स्थितः राजवाड्याच्या समोर उभा राहिला. सद राजसदनम हा सद्यम शब्द आपण चालवलेला आहे, तो त्याच्या पुढे उभा राहिला. कशासाठी? की हे कमळाचे फूल फुललेले आहे, मी ते कमळाचे फूल तोडणार आहे, तोडून ते विकणार आहे आणि त्यापासून भरपूर असे धन प्राप्त करणार आहे. अत्रानंतरे तेनैव अध्वना कच्चित श्रीमान सार्थवह समायातः. काही वेळानंतर त्याच मार्गाने, अध्वना मार्ग, अध्वना तृतीया एकवचन, तेनैव त्याच मार्गाने, कस्सित कोणी एक, श्रीमान श्रीमत शब्दापासून बनलेलं श्रीमान, सार्थवह श्रीमान व्यापारी, समायातः त्याच मार्गाने एक श्रीमंत व्यापारी तिथून जात असताना त्याला पाहायला मिळाला. सोवदत त्याने विचारले. कोणी विचारले? सार्थवहने विचारले. भद्र अहो भगवान सुगतः संप्रते अस्मिन नगरे वसती. अरे भल्या माणसा, भगवान गौतम बुद्ध सध्या आपल्याच शहरामध्ये राहत आहेत. काय म्हणाला तो त्या माळ्याला? त्या माळ्याला असं म्हणाला की अरे तुला माहीत आहे का, <clears throat> काय माहिती आहे का तुला की सध्या गौतम बुद्ध आपल्याच या नगरामध्ये राहत आहेत. महात्मनः तस्य पूजार्थमिदम, त्या महात्म्याच्या पूजेसाठी कमलम अभ्यर्थये, मी त्या कमळाची इच्छा करतो की मला हे कमळाचे फूल तू दे. असं कोण म्हणाला? सार्थवह तो व्यापारी म्हणाला. आणि व्यापारी म्हणाल्यानंतर म्हणाला की मला ते फूल पाहिजे, मला ते कोणाला द्यायचं आहे? भगवान गौतम बुद्धांना ते मला द्यायचं आहे. तत् कियतः मूल्येन ददसी, ते किती किमतीला देतोस? उद्यानपालो अब्रवीत, माळी त्या सार्थवह व्यापाऱ्याला म्हणाला, एकेन सुवर्ण नाणकेन, एका सोन्याच्या नाण्याला. अथ स सार्थवह यतावत् कमलं क्रेतुमिच्छति तावदोपरो धनवान श्रेष्ठी अपि सुगतदर्शनार्थ गच्छन् तत्र समुपस्थितः. बघा आता काय घडले तर, की त्या माळ्या माळ्याला त्या सार्थ व्यापाऱ्याने, सार्थवह व्यापाऱ्याने किंवा व्यापाऱ्याने विचारले की अरे बाळ, तू हे कमळाचे फूल कितीला विकणार आहे? त्यावेळेस तो म्हणाला की एका सोन्याच्या नाण्याला. अथ स, तेव्हा तो व्यापारी ते फूल खरेदी करणारच, म्हणजे पैसे देणार आणि कमळाचं फूल खरेदी करणार. तावदोपर, तेवढ्यातच एक धनवान श्रेष्ठी, एक धनवान मोठा व्यापारी, तो तिथे आला आणि तो सुद्धा सुगत दर्शनार्थ गच्छन तत्र उपस्थितः, तो सुद्धा सुगतांच्या दर्शनासाठी तिथे जात होता की किंवा तिकडे जात होता आणि तो पण तिथे उपस्थित झाला. आता तुम्हाला कळालं की सुदास नावाच्या एका माळ्याच्या सरोवरामध्ये एक कमळ फुलले होते आणि तेही शिशिर ऋतूत, थंडीच्या दिवसामध्ये हे एवढं मोठं कमळाचं फूल आणि त्याच्या मनात इच्छा झाली की आपण हे कमळाचं फूल विकावं आणि त्यापासून भरपूर धन मिळवावं. ते विकण्यासाठी तो राजवाड्याच्या समोर उभा राहिला. तेवढ्यातच एक व्यापारी त्याच्याकडे ते फूल न्यायला आला आणि त्याने विचारलं, त्याला सांगितलं की अरे माळी, तुला माहीत आहे का की सध्या याच नगरामध्ये सुगत इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्या दर्शनासाठी मी जात आहे, मला कमळाच्या फुलाची इच्छा आहे, तर याची किंमत किती आहे मला सांग. त्यावेळेस माळी म्हणाला की या फुलाची किंमत किती आहे, फक्त एक सोन्याचे नाणे. आणि एवढं असतानाच तेवढ्यातच तो खरेदी करणार, तेवढ्यात एक धनवान श्रेष्ठ व्यापारी तिथे आला आणि तो पण सुगतांच्या दर्शनासाठी जात होता. हे सगळं एवढं पहिल्या पॅरेग्राफमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. विद्यार्थी मित्रांनो, इथे जर खरं जर पाहिलं तर इथे काही महत्त्वाचे शब्द आपल्याला पाहायला मिळतात. क्रेतुम इच्छती, क्रेतुम तुमंत अव्यय म्हणजे तुमुन अव्यय इथं पाहायला मिळतं आणि यात संधी विग्रहाला सुद्धा भरपूर संधी आपल्याला पाहायला मिळते. इथे एक विक्रेतुम शब्द पाहायला मिळतो, म्हणजेच तुमंत अव्यय दोन पाहायला मिळतात आणि बाकी नवीन शब्द सुद्धा इथे पाहायला मिळतात. चला पुढचा पॅरेग्राफ पाहूया. नीरज मूल्यम पृच्छताम ताम श्रेष्ठिनम उद्यानपालवृत एषः महाभाग एक सुवर्ण नाणकम एताशार्थम दातुमिच्छति. एवढं सांगितल्यानंतर या गुलाबाच्या या कमळाच्या फुलासाठी किंवा त्याची किंमत विचारताच तो त्या श्रेष्ठी उद्यानपालना म्हणाला की हे व्यापारी, एषः महाभाग किंवा हे व्यापारी एक सुवर्ण नाणकम एतस्यार्थम दातुमिच्छति, या कमळाच्या फुलासाठी हा व्यापारी मला एक सोन्याचे नाणे देत आहे. तेव्हा श्रेष्ठी अगदत, तेव्हा श्रेष्ठी म्हणाला, श्रेष्ठ व्यापारी म्हणाला, अहम दश सुवर्ण नाणकानी यच्छामी. तो काय म्हणाला, मी याची दहा सोन्याची नाणी देतो. आता बघा, कमळाच्या फुलाची किंमत एक नाण्याची एक सोन्याच्या नाण्याची होती, ती व्यापाऱ्याने पाडली होती. त्यानंतर श्रेष्ठ व्यापारी आला आणि श्रेष्ठ व्यापाऱ्याने त्या फुलाची किंमत दहा सोन्याचे नाणे अशी केली आणि असं केल्यानंतर सार्थवह अभणत, तेवढ्यातच तो पहिला व्यापारी तो काय म्हणाला, अहम शतम सुवर्ण नाणकानी प्रयच्छामी, मी या कमळासाठी शंभर सोन्याची नाणी देतो.
म्हणजेच श्रेष्ठ व्यापारी आणि श्रेष्ठ धनवान धनिक यांच्यामध्ये कमळाचे फूल खरेदी करण्यासाठी शर्यत लागलेली आपल्याला पाहायला मिळते. तयोर विवादम श्रुत्वा, त्या दोघांचे त्या कमळासाठी भांडण ऐकून सुदासह व्यमृशत. सुदास काय झाला काय झाला व्यमृशत. व्यमृशत म्हणजे आता हे विकावं की नाही विकावं तो विचारात पडला. यश कृते एतौ कमलमेतुम क्रेतुम इच्छतः, विचार करू लागला की या कमळासाठी, यशः कृते या कमळासाठी, एतो म्हणजे हे दोघे जणे, कमलमेतुम क्रेतुम इच्छती, हे कमळ ज्यांच्यासाठी हे खरेदी करत आहेत तेच मी जर हे कमळ, कमळाचे फूल कुणाला दिलं तर ज्या व्यक्तीला हे नेणार आहेत, म्हणजे एक सोन्याचं नाणं, दहा सोन्याचं नाणं आणि शंभर सोन्याचं नाणं तयार झालं आपल्याला पाहायला मिळतं. मग ज्या व्यक्तीला हे कमळाचे फूल घेऊन जाणार आहेत त्याच व्यक्तीला मी जर हे कमळाचं फूल विकलं तर मग हे दोघंजण बसू भांडण करत, आपल्याला काही गरज नाही, पण मी त्या व्यक्तीला हे फूल नेऊन दिलं तर मला हे नक्कीच हजार सोन्याचे नाणे नक्कीच देईल असं माळ्याला वाटलं. ननु स सुगत एव अधिकम मूल्यम मह्यम दद्यात इति, तेच सुगत मला या दोघांपेक्षाही जास्त फूल फुलाची किंमत देतील असं त्या माळ्याला वाटलं. अतः म्हणून स उद्यानपाल स्ताह अभाषत, म्हणून तो उद्यानपाल त्या दोघांना म्हणाला, नैतत् भू क्रेतुम इच्छामी, मला हे फूल विकण्याची इच्छा नाही. आता बघा मित्रांनो काय झालं, कमळाचं फूल उमललं, एक व्यापारी घ्यायला आला, धनवान श्रेष्ठीनं त्याची किंमत वाढवली, पुन्हा व्यापाऱ्याने किंमत वाढवली आणि माळ्याने काय सांगितलं की मला आता फुलंच विकायचं नाही, की ज्या व्यक्तीला हे दोघंजणं फूल घेऊन जाणार आहेत त्याच व्यक्तीकडे मी जर हे फूल नेऊन दिलं तर त्याची किंमत मला अधिक मिळेल असं कोणाला वाटलं? माळ्याला वाटलं. आणि माळी म्हणाला की तुम्ही दोघंजणं भांडत बसा, मला ते फूल विकायचं नाही. बघू पुढे काय झालं तर. अतः प्राप्त सुदास तत् उद्यानम यत्र भगवतः सुगतस्य निवासः. नंतर तो सुदास, सुदास म्हणजे माळी, तद उद्यानम तिथे तो त्या उद्यानात गेला जेथे, यत्र जेथे, भगवतः सुगतस्य निवासः जिथे गौतम बुद्धाचा राहण्याचं ठिकाण होतं. तत्र वटवृक्षस्य अधस्ता एकस्मिन् पाषाणखंडे सम उप सम उपविष्ट आसीत् स महात्म महात्मा.
कुठं गेला? जिथे गेला जिथे वटवृक्षाच्या उद्यानात गेला तो. उद्यानापासून एक वडाचं झाड पाहिलं, त्या वडाच्या झाडाखाली एक ओटा बांधलेला होता, जो दगडी ओटा होता. त्या दगड्या ओट्यावर एक मस्तपैकी ओटा ठेवून त्यावर विराजमान असलेले महात्मा म्हणजेच कोण? सुगत. सुगत म्हणजेच कोण? गौतम बुद्ध. तिथे त्याला पाहायला मिळाले. अल अल्पेन धमना राजते स्म तस्य भगवतो वदनम. अन अल्पेन धमना या शब्दाचा अर्थ होतो अतिशय तेजस्वी रूप त्यांचं पाहिल्यानंतर, त्यांचा चेहरा पाहिल्यानंतर, प्रत्यक्ष चेहरा पाहिल्यानंतर तव ताद ता तदा अवलोकयत सुदासह चित्ते, तो चेहरा पाहिल्याबरोबरच त्या माळ्याच्या मनामध्ये चित्ते भक्तिरस अर्णवः उदतिष्ठत. काय झालं? चेहरा पाहिल्याबरोबर अन अल्पेन धमना, अन अल्पेन धमनाचा अर्थ होतो खूप मोठं तेजस्वी रूप, आणि तेजस्वी रूप ते पाहिल्यानंतर त्या माळ्याच्या मनामध्ये भक्तिरसाचा सागरच उचंबळून आला. सहस्तास्त निरजम, ते हातातलं फूल, भगवतः सुगतस्य चरणयो अर्घ्य कृत्वा नमो भगवते इति वदनम सविनयम प्रणमत. आणि त्यांनी काय केलं? भक्तिरसाचा सागर उचंबळल्यानंतर त्याच्या हातातील फूल भगवान गौतम बुद्धाच्या चरणावर काय केलं? अर्पण केलं. आणि अर्पण केल्यानंतर नमो भगवते असं म्हणल्यानंतर आणि नमस्कार केला. आता बघा, फुलाची किंमत जास्त मिळावी असं माळ्याला वाटलं होतं, पण प्रत्यक्षात ज्यावेळेस सुगतांचं दर्शन झालं, सुगतांचं दर्शन झाल्याबरोबर त्याच्या मनामध्ये भक्तिरसाचा सागर उचंबळून आला. आणि सागर उचंबळून आल्यानंतर त्याच्या हातातलं फूल केव्हा गळून गौतम बुद्धाच्या चरणावर जाऊन पडलं हे त्याला कळालंही नाही. आणि न कळाल्यानंतर तो लगेच म्हणतो की नमो भगवते असं म्हणून त्यांनी नमस्कार सुद्धा केला. आणि केल्यानंतर पुढे काय झालं? तम प्रसाद वार्षिभ्य लोचनभ्य निरूपणाय समय मुख पद्मो भगवान अभाषत. त्यांच्या डोळ्यातून प्रसादांचा वर्षाव होत असताना, निरूपण पूर्णपणे त्यांच्याकडून होत असताना आणि हसत मुखाने गौतम बुद्धाने त्या माळ्याला विचारले, वत्स किमिच्छसी, बाळ तुला काय पाहिजे?
एवं उक्तवती सुगते निरच्छ सुदास प्रत्यवदत. एवढं म्हणल्यानंतर, असं म्हटल्यानंतर की निरच्छ चेहऱ्याने सुगत म्हणाला, भगवान किम अन्यत, आता काय मागू, सगळंच काही मला मिळालं. बघा फुलाची किंमत किती मोठी होती तर, की जे पाहिजे ना ते सगळं इथे पाहायला मिळतं. त्याच्या मनामध्ये सा भक्तिरसाचा सागर उचंबळून आला आणि गौतम बुद्धांनी त्याला विचारलं की बाळ तुला काय पाहिजे. आणि एवढं असल्यानंतर सुगते निरच्छ मनाने त्याला विचारलं. त्यावेळी सुदास म्हणाला, भगवान आता काय मागू, काहीच मागायचं राहिलं नाही. जी माझ्या मनात इच्छा होती की मी जास्त धन प्राप्त करेल, ते धन आता मला घ्यायची गरज नाही. केवलम भगवत चरण कमल परशेन आत्मा आत्मा मे कृतार्थम लभताम. केवळ भगवंताच्या दर्श दर्शनाने, गौतम बुद्धाच्या दर्शनाने किंवा चरण कमलस्पर्शाने माझा आत्मा तृप्त झाला आणि मला आता कशाचीच गरज नाही. बघा मित्रांनो, आपलं मन कसं आहे तर आपण म्हणतो की याची किंमत इतकी येईल, त्याची किंमत इतकी येईल, पण एकदा एखाद्या तेजस्वी माणसासमोर आपण गेल्यानंतर आपल्या मनातल्या सगळ्याच भावना नष्ट होतात आणि आपला आत्मा तृप्त होतो. असं या माळ्याचं झालं. माळ्यानी पाहिल्याबरोबर त्याच्या मनात कोणतीही भावना राहिली नाही जी लोभाची होती की मी याच्यातून जास्त धन प्राप्त करेल. परंतु तो काय म्हणतोय की मला आता तुमचं दर्शन झाल्याबरोबर माझा आत्मा आता कृतार्थ झाला, मला काहीही मागण्याची गरज नाही. एवं वादिनः सुदास तथास्तु. तो म्हणाला आता मला मागायची गरज नाही. त्यावेळेस लगेच गौतम बुद्धाने त्याला आशीर्वाद दिला, तथास्तु इत्यब्रवीत भगवान सुगतः अहो प्रभाव सुगतस्य एतस्य दर्शनमात्रेण कमलार्थम बहुमूल्य अपेक्षानाम अपेक्षानः सुदासस्तत् स्मृत्य सुगतचरणाभ्याम तत्कमलम समर्पितवान. मनात अशा प्रकारे गौतम बुद्धाने त्याला आशीर्वाद दिला, तथास्तु, कोणता तुझा आत्मा आता तृप्त झालाय ना, तो असाच राहू दे. तथास्तु असा शब्द दिल्यानंतर जो कमळाची खूप मोठी इच्छा व्यक्त करणारा होता, दर्शन झाल्याबरोबर त्याची स्मृती पूर्णपणे नष्ट झाली आणि आपोआपच सुगतांच्या चरणावर ते कमळ त्याने अर्पण केलं. एषः सुगतः एव. कोण होते हे सुगत? तर हेच सुगत होते भगवान गौतम बुद्ध. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं या पाठाचे भाषांतर आपल्याला पाहायला मिळते. नमो भगवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.